उद्याच्या सोमवार पासून एकावन्न वर्षात महादेवाच्या आशीर्वादाने पहिल्यांदाच करोडोमध्ये खेळतील या पाच राशीचे लोक. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले स्वागत आहे. आज भगवान शंकरांच्या कृपेमुळे काही राशींचे भाग्य खुलणार असून त्यांच्या जीवनात नव्या संधी, नवे अनुभव आणि सुखाचे नवे क्षण येणार आहेत. आजचा दिवस अनेकांच्या आयुष्यात नवी दिशा देणारा ठरेल. विशेषतः जे लोक बऱ्याच काळापासून संघर्ष करत आहेत, अडचणींचा सामना करत आहेत किंवा आर्थिक संकटातून जात आहेत, त्यांच्यासाठी आजचा दिवस सुखद आणि समाधानकारक असेल. भगवान शंकरांच्या कृपेने अनेक अडचणी दूर होणार असून जीवनात स्थैर्य, समाधान आणि यशाची नवी सुरुवात होईल. आज काही राशींसाठी जमीन, मालमत्ता, व्यवसाय आणि कौटुंबिक गोष्टींमध्ये चांगल्या घडामोडी घडतील. कोर्ट कचेऱ्यातील प्रकरणे सुटतील, जुने वाद मिटतील आणि नवीन संबंध दृढ होतील. ज्यांच्या आयुष्यात विवाहयोग प्रलंबित आहे किंवा संतानप्राप्तीची अपेक्षा आहे, त्यांच्या इच्छाही आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. एकूणच आजचा दिवस काही राशींसाठी आनंद, समाधान आणि प्रगती घेऊन आलेला आहे. मेष राशीतील लोकांसाठी आजचा दिवस शांततेचा आणि आनंदाचा असेल. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही मानसिक ताणाखाली असाल तर आज तो ताण कमी होईल. कुटुंबातील सदस्यांबरोबर वेळ घालवा आणि त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोला. आज कुणाच्याही सल्ल्याने आर्थिक निर्णय घेऊ नका, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. स्वतःवर आणि आपल्या विचारांवर विश्वास ठेवा. तुमचं प्रेमजीवन आज गोड आणि आनंदी राहील. जोडीदार तुमच्यासाठी काही सरप्राईज तयार करत आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
नात्यांमध्ये समजूतदारपणा ठेवा आणि छोट्या गोष्टींवरून वाद टाळा. तुमच्या घरात आज हसू आणि आनंदाचा माहोल राहील. वृषभ राशीतील लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत सकारात्मक असेल. तुमचं नशीब तुमच्यासोबत आहे. नव्या संधी मिळतील, नवे प्रकल्प सुरू होतील आणि आर्थिक लाभ होईल. घरात शांतता आणि प्रेमाचे वातावरण राहील. तुमच्या मेहनतीला फळ मिळेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील.
आज तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही मदत आणि साथ मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल आणि जोडीदारासोबतचा वेळ खास ठरेल. वैवाहिक आयुष्यातील मतभेद मिटतील आणि नातं अधिक घट्ट होईल. मिथुन राशीसाठी आजचा दिवस ऊर्जेचा आणि सर्जनशीलतेचा आहे. काही नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. कला, संगीत किंवा लेखन क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आज विशेष यशाचा दिवस आहे. आर्थिक बाबतीत सुधारणा होईल आणि अनपेक्षित स्रोतांमधून पैसा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात एकता आणि समाधान राहील. तुमचा जोडीदार आज तुमच्याबद्दल अधिक प्रेमळ आणि सहानुभूतीशील राहील. संध्याकाळी एखाद्या समाजसेवी कार्यात सहभागी झालात तर मनाला शांतता आणि समाधान मिळेल. कर्क राशीतील लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा आणि समाधानकारक ठरेल. तुम्हाला आज तुमच्या मुलांमुळे अभिमान वाटेल. काही शुभ प्रसंग घरात घडतील. तुम्ही सामाजिक कार्यक्रमात सहभागी झालात तर सगळ्यांचे लक्ष तुमच्याकडे राहील. आज तुम्ही अत्यंत आकर्षक आणि आत्मविश्वासपूर्ण दिसाल. प्रेमसंबंधात गोडवा राहील आणि जोडीदारासोबत रोमंटिक क्षण घालवाल. विवाहित जोडप्यांसाठी आजचा दिवस प्रेम आणि समजुतीचा असेल. सिंह राशीसाठी आजचा दिवस तुमच्या व्यक्तिमत्वाच्या तेजाने उजळेल. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात जादू असेल. आज लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. गुंतवणुकीसाठी किंवा व्यावसायिक निर्णयांसाठी आजचा दिवस अनुकूल नाही, त्यामुळे संयम ठेवा. नातेवाईकांच्या घरी भेट दिल्याने मन प्रसन्न होईल. प्रेमसंबंधात नवे रंग भरतील आणि एखादी नवी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. जोडीदारासोबतचा वेळ रोमंटिक आणि भावनिक असेल. कन्या राशीतील लोकांसाठी आजचा दिवस शांततेचा आहे. कुटुंबातील सदस्यांबरोबर वेळ घालवा आणि मानसिक शांततेचा अनुभव घ्या. जुने वाद मिटतील आणि नात्यांमध्ये गोडवा येईल. जर कोणाकडे पैसे अडकले असतील तर आज ते परत मिळण्याची शक्यता आहे. तुमची सकारात्मकता आणि संयम तुम्हाला पुढे नेतील. प्रवास आणि शिक्षणाशी संबंधित गोष्टीत प्रगती होईल. जोडीदारासोबत भावनिक संवाद साधल्याने नातं अधिक घट्ट होईल. तूळ राशीसाठी आजचा दिवस संतुलन राखण्याचा आहे. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. आर्थिक बाबतीत संयम ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबात थोडेसे मतभेद संभवतात, परंतु संयमाने वागल्यास सर्व काही ठीक होईल. तुमच्या जोडीदाराकडून आज प्रेम आणि समजूतदारपणाची अपेक्षा ठेवा.
जुने आनंदी क्षण आठवून मन शांत करा. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस थोडा थकवणारा असू शकतो, पण संध्याकाळी सर्व काही आनंददायी होईल. तुम्ही अनेक दिवसांपासून खूप मेहनत करत आहात, त्यामुळे थोडा वेळ स्वतःसाठी काढा. आर्थिकदृष्ट्या दिवस स्थिर राहील. प्रेमसंबंधात संवाद आणि समजूतदारपणा ठेवा. जोडीदार तुमच्याकडून थोडा वेळ आणि प्रेमाची अपेक्षा करत आहे. जुने मित्र भेटतील आणि आनंदी क्षण पुन्हा उजळतील. धनु राशीसाठी आजचा दिवस मनोरंजन आणि शांततेचा आहे. कामाच्या ताणातून थोडी सुट्टी घ्या आणि स्वतःसाठी वेळ द्या. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. प्रेमात काही चढउतार असू शकतात, परंतु थोडा संयम ठेवा. संगीत, प्रवास आणि ध्यानधारणा यातून मन प्रसन्न ठेवा. मकर राशीसाठी आजचा दिवस काळजीपूर्वक चालण्याचा आहे. आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक ताण टाळा. बँकेसंबंधी व्यवहारात सावधगिरी बाळगा. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि त्यांच्याशी प्रेमळ वागा. आज जुन्या आठवणींनी मन भरून येईल. दिवसाच्या शेवटी शांतता आणि समाधान मिळेल. कुंभ राशीसाठी आजचा दिवस आत्मविश्वासाचा आहे. तुमची ऊर्जा आणि विश्वास तुमच्या यशाचा मार्ग तयार करतील. आर्थिकदृष्ट्या प्रगती होईल. कामात कौतुक मिळेल आणि तुमचा उत्साह वाढेल. प्रेमजीवनात आनंद आणि समाधान मिळेल. संध्याकाळी कुटुंबासोबत गप्पा मारा आणि आनंद लुटा. मीन राशीतील लोकांसाठी आजचा दिवस भावनिकदृष्ट्या थोडा गुंतागुंतीचा असू शकतो. पैशांबाबत सावधगिरी ठेवा. काही अनपेक्षित खर्च येऊ शकतात. प्रियजनांसोबत संवाद ठेवा आणि मनातील गोष्टी बोला. प्रेमसंबंधात गोडवा राहील, पण गैरसमज टाळा. जुन्या आठवणींमध्ये रमल्याने मन शांत होईल. एकूणच पाहता आजचा दिवस अनेक राशींसाठी नवीन बदल, प्रगती आणि आनंद घेऊन येत आहे. भगवान शंकरांची कृपा सर्वांवर राहो. सर्वांचे जीवन सुख, समृद्धी आणि शांतीने परिपूर्ण होवो. जय शंकर, जय भवानी.